त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विशाळगड म्हटलं की मटणाचे जेवण आणि दारूची पार्टी हे गणितच फिक्स झालं होतं. पण गडावर पवित्र पंतप्रतिनिधी वाडा, अंबामाता मंदिर, बाजीप्रभू फुलाजीप्रभू यांची पवित्र समाधी यांचं कुणी दर्शन घेतलंय का? गडावर जायचे, दारू मटण खायचे, तिथेच मोकळे व्हायचे. गड कसा होता विचारल्यावर काही खास नाही गडावर हे उत्तर द्यायचे, असे ठरलेलेच होते. विशाळगड छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गडावर मटण आणि दारू पार्टी कधी आली हे तुम्हाला माहीतच आहे. रेहान बाबा दर्ग्याचा जेवढा विकास झाला त्याच्या 1% विकास बाजीप्रभू फुलाजीप्रभू यांची समाधी, पंतप्रतिनिधी वाडा, अंबरतळे, चंद्रतळे, अंबामाता मंदिर यांचा झाला नाही. गडावर झालेल्या बेकायदा बांधकामामुळे मध्यंतरी प्रचंड मोठा वाद झाला, दंगल झाली. त्यानंतर विशाळगड हे भाविक व पर्यटकांना बंदच होते. पण आता तब्बल 175 दिवसांनी पर्यटक आणि भाविकांसाठी विशाळगड खुला झाला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे भाविक व पर्यटक गडावर येतील त्यांना कोणत्याही प्रकारचे मद्य व मांसाहारी पदार्थ आता गडावर नेता येणार नाहीत आणि शिजवताही येणार नाहीत. तसेच गडावर कोणत्याही संघटनांना तसेच जमावाला कोणत्याही प्रकारचा धार्मिक कार्यक्रमही साजरा करता येणार नाही, असे बंदी आदेशात स्पष्ट म्हटले आहे. शाहूवाडी पोलीस स्टेशनच्या परवानगीशिवाय कोणताही कार्यक्रम घेता येणार नाही. पोलीस स्टेशनबरोबर स्थानिक स्वराज्य संघटनांच्याही लेखी परवानग्या घ्याव्या लागणार आहेत. न्यायालयाने दिलेल्या या आदेशाने भाविकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. त्यांना आता बोकड कापणे, दारू पार्टी करणे हे विशाळगडावर शक्य होणार नाही. पण प्रश्न हा पडतो की गडावर ज्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडले त्या बाजीप्रभू फुलाजीप्रभू यांच्या समाधीचा विकास कधी होणार? समाधीकडे जायला साधा रस्ताही नाही. मंदिराची डागडुजी केली नाही. अनेक ऐतिहासिक स्थळं नष्ट होत आहेत. यावर कोण आवाज उठवणार? सरकार कधी निधी देणार? अतिक्रमण कधी निघणार? या चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.